धनगर समाजाला एकतरी जागा मिळावी. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती धनगर समाजाला राज्यात एकतरी जागा मिळावी अशी धनगर समाजाची भावना आहे. त्यामुळे सोलापूरची जागा धनगर समाजाला मिळावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नेते उत्तमराव जानकर यांनी आज माळशिरस तालुक्यातील वेळापूर या ठिकाणी सायंकाळी 6 वाजता माध्यमांशी बोलताना केले. दरम्यान सोलापूर लोकसभेसाठी महायुतीकडून त्यांचं नाव चर्चेत असून कार्यकर्त्यांनी या भागात जाऊन सर्वे करून चाचणी केल्याचं सुद्धा जानकर यांनी सांगितलं.
या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 4,74,000च्या आसपास किंवा जास्तच हा धनगर समाज आहे आणि धनगर समाजामधली खटीक ही पोटशाखा आहे आणि त्यामुळं धनगर समाजाचं असं एक मत आहे की राज्यामध्ये कुठं ना कुठंतरी समाजाला एक जागा मिळावी. गेल्या 3 आठवड्यापूर्वी पक्षाच्या वरिष्ठांनी मला या मतदारसंघामध्ये चाचपणी करण्यासाठी सांगितलेली होती. त्या पद्धतीनं माळशिरस तालुक्यातल्या 3000 कार्यकर्त्यांनी जवळजवळ 26,000 लोकांपर्यंत पोहोचून त्यांची मतं आणि त्या पद्धतीचा सर्वे बुक तयार करून आम्ही प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्याकडे सुपूर्द केलेलं होतं.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.